नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, Manoj jarange पाटील यांची रॅली ही मुंबईला जाणार आहे. मुंबईला 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये आझाद मैदानावर जरांगे पाटील हे पोहोचणार आहेत आणि त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. मात्र आता जरांगे पाटील हे अतिशय चिंताजनक परिस्थितीमध्ये आहेत. जरांगे पाटलांनी हे दृश्य पाहून हादरलेले आहेत. ते दृश्य तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात.
मित्रांनो, jarange पाटील मुंबईला जाणार. जरांगे पाटलांना दोन गोष्टी अतिशय सतावत आहेत, ज्या तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. जरांगे पाटलांनी 2-3 दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये एक शंका निर्माण केली की आता गणपती उत्सव आहेत आणि गणपती उत्सवामध्ये लोक येतील की नाही अशा प्रकारचं त्यांच्या मनामध्ये आहे असं पाहायला मिळालं. जरी त्यांनी बोलून नाही दाखवलं तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये एक प्रकारे असं आहे की गणपती 27 तारखेला गणपती येतोय आणि त्याच दिवशी जर लोक येणार नसतील किंवा लोक जर घरी राहिले गणेश उत्सवामुळे तर काय होईल, लोक येतील का नाही, जेवढा प्रतिसाद आपल्याला मिळायचा आहे, पाहायचा आहे तेवढे पाहतील का नाही, अशी त्यांना चिंता आहे. त्यानंतर जर आपण दुसरी गोष्ट पाहिली, जे दुसरं दृश्य बघून ते हादरले असं आपण जे म्हटलो तर तो आहे पाऊस. विचार करा, आज महाराष्ट्रामध्ये पावसाचे दिवस आहेत, पावसाचं वातावरण आहे. मुंबईमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस असतो, मुंबई पूर्ण जाम होते आधीच पावसानं, आणि त्यानंतर हे जर माणसं गेली तर त्या माणसांची तारांबळ होणार आहे, त्या माणसांची राहायची सोय असणार आहे, त्या माणसाची खायची सोय असणार आहे, त्या माणसांना वेगवेगळ्या ठिकाणी झोपायची सुद्धा सोय करावी लागणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी जरांगे पाटलांना या सगळ्यांची चिंता आहे. कारण आपण जर पाहिलं, हा पाऊस जर पाहतो आपण तर पावसामध्ये बाहेर निघणं सुद्धा माणसाला कठीण वाटत असताना आता हा संघर्ष जरांगे पाटलांना कुठपर्यंत न्यावा लागणार आहे, हा संघर्ष नेमका कधीपर्यंत करावा लागणार आहे असा सुद्धा प्रश्न केला जातोय. याचं मुख्य कारण म्हणजे मुंबईमध्ये गेल्यानंतर कुठेही त्या ठिकाणी पुरेशी जागा अशी नसते की ज्या ठिकाणी आपण खुलेआम बसू शकतो. जसे की आपण आपल्या मराठवाड्यामध्ये आपण जागा बघतो, सुट्ट्या जागा असतात, त्या ठिकाणी आपण जाऊन बसू शकतो किंवा तिथं राहू शकतो, वेगवेगळ्या गोष्टी करू शकतो. मात्र आपण जर मुंबई सारख्या ठिकाणी गेलो तर अतिशय तिथं गजबजलेला परिसर असतो आणि दाटवाट अशी घरं असतात ज्या ठिकाणी अगदी मध्ये बोळी सुद्धा नसते, त्या बोळीमध्ये जाऊन आपण एखादं रूम बघू शकतो किंवा काही करू शकतो, अशी बोळी सुद्धा नसते. त्या ठिकाणी चिटकून चिटकून घरं असतात, पाऊस असतो, मोठ्या प्रमाणामध्ये नाले असतात आणि त्या नाल्यामधून सुद्धा पाणी वाहिलेलं असतं, रस्त्यावर तो आलेलं नाल्याचं पाणी आलेलं असतं. आणि या सगळ्या पावसामध्ये जर आपण मुंबईला गेलो किंवा जर ते हे लोक जर मुंबईला गेले तर त्यांची सोय होईल का, याची चिंता जरांगे पाटलांच्या मनामध्ये आहे. आणि हे दृश्य बघून कदाचित ते हादरले सुद्धा किंवा त्यांच्या मनामध्ये एक प्रकारे चिंता असेल की पावसामध्ये नेमकं काय होईल, पाऊस आपल्याला कुठंतरी बाधा होईल का, अशा प्रकार सुद्धा चिंता आहे. मात्र आता देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एक महत्वाचे वाक्य बोललेले आहे, त्याची सुद्धा चिंता त्यांना लागलेली असेल. मात्र ते देवेंद्र फडणवीसांच्या वक्तव्याची कधीच चिंता करत नाहीत हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आणि ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी काल एक वक्तव्य केलं, पत्रकारांनी ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारण्यात आला पत्रकाराकडून की manoj jarange पाटलांचा मुंबईमध्ये मोर्चा निघणार आहे, मुंबईमध्ये मोठी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा निर्माण होईल किंवा काय कशी प्रकारची तयारी आहे का, manoj jarange पाटलांना तुम्ही आधीच थांबवणार आहात का, काहीतरी त्यांच्या मागण्या पूर्ण करणार आहात का, तर त्याच्यावर मुंबईत manoj jarange पाटलांचा दौरा येणार आहे असं म्हटल्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हटले की बघूयात, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हाताळतील. पोलीस हाताळतील म्हणजे पोलिसांकडे सोडून देणार आहेत का, म्हणजे सरकारवर कुठंही प्रेशर येणार नाही का, सरकार त्याच्यावर काही पाऊल उचलणार नाही का, देवेंद्र फडणवीस याच्यावर पाऊल उचलणार नाहीत का, असा सुद्धा प्रश्न आता देवेंद्र फडणवीसांच्या बोलण्यावर निर्माण होतो. म्हणजे फक्त आता पोलिसावर सोडून मराठ्यांच्या जे काही आंदोलन जाणार आहे त्या आंदोलनाला कुठेतरी गालबोट लावायचं का, पोलिसांना जर पुढे केलं तर लाठ्या काठ्या ह्या पोरांवर पडणारच झाल्या. मग जरांगे पाटलांचं एक खुलं आव्हान आहे की कुठेही लाठ्या काठ्या ह्या पडल्या गेल्या नाही पाहिजेत आणि एका मुलाला जरी मराठ्याचा हात लागला तरी फडणवीस तो सरकार राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या गोष्टीबद्दल, या दोन गोष्टीबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.